Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अवजड वाहनांना शहरात प्रवेश बंद करण्यात यावा, बहुजन पॅंथर सेनेची मागणी. इचलकरंजी शहरात अवजड वाहनांना बंदी असताना देखील कायदा व सुव्यवस्थेचे उल्लंघन करून अनेक मुरुम वाहतूक करणारे डंपर, वाळू माफिया, माल वाहतूक करणारे परप्रांतीय ट्रक राजरोसपणे आपली अवजड वाहने शहरात आणतात. इचलकरंजी शहर हे दाटीवाटीचे शहर असून शहराला अद्यापही उत्तम प्रकारचे रस्ते आणि वाहतूक पार्किंग सुविधा नसल्याने अवजड वाहनामुळे नागरिकांना अनेक नाहक त्रासांना सामोरे जावे लागते. ही बाब लक्षात घेऊन बहुजन पॅंथर सेना संस्थापिका अध्यक्षा सौ निशाताई बसुटे व उपाध्यक्षा सौ संगीताताई कवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली बहुजन पॅंथर सेनेचे संघटनेचे इचलकरंजी शहर वाहतूक शाखा अध्यक्ष नागराज हजारे व पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष बिपिन खिल्लारे यांनी शहर वाहतूक शाखा इचलकरंजी येथे निवेदनाद्वारे अशा वाहनांवर प्रवेश निषेध करण्यात यावा असे निवेदनात म्हटले आहे. या अवजड वाहनामुळे अनेकदा शहरात लहान मोठे अपघात झालेले आहेत. यामध्ये काहींना आपल्या जीवाला मुकावे लागले आहे. कुठेतरी बारीक पाहत या पोलीस प्रशासनाला जबाबदार असणे हे वावगे ठरणार नाही. शिवाय या अवजड वाहनामुळे मागील चाकातून उडणाऱ्या मातीच्या धुळ्यामुळे नागरिकांच्या डोळ्याला देखील इजा होण्याच्या दाट शक्यता निर्माण झाल्या आहेत. शासनाने सकाळी 8 ते रात्री 9 या कालावधीत अवजड वाहनांना प्रवेश करता येणार नाही असे जागोजागी फलक लावून देखील त्या फलकावरूनच अवजड वाहने आपले वाहन चालवतात. परंतु या अवजड वाहनावर कायदेशीररित्या नमूद दिलेल्या वेळेनुसार बंदी घालण्यात यावी आणि शहरात वाहतुकीच्या नियमाचे पालन करण्यात यावे असेही निवेदनात म्हटले आहे. शहरातील वाढत्या अपघाताचे गांभीर्य लक्षात घेऊन दिलेल्या निवेदनावर शहरात वाहतूक पोलीस शाखेने दखल घेऊन तातडीने या योग्य निर्णय घ्यावा अशी विनंती करण्यात आली आहे. News channel network.
नमस्कार. आज आम्ही बहुजन पॅंथर सेनेच्या वतीने इचलकरंजी येथे सुरू असलेल्या अवजड वाहनासंदर्भात निवेदन देण्यासाठी शहर वाहतूक शाखेत भेट दिली आहे. शहरात तर पाहता अवजड वाहनामुळे नागरिकांना जो नाहक त्रासांना सामोरं जावं लागत आहे, हे अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. याकडे पोलीस प्रशासन जातीने लक्ष देतं की नाही असा सवाल नागरिकातून तर होत आहेच, परंतु या अवजड वाहनांमुळे आजपर्यंत अनेकांना आपल्या प्राणांना मुकावं लागलेलं आहे. शासनाने दिलेल्या नियमावलीचं उल्लंघन करूनसुद्धा परप्रांतातून येणारे वाहनधारक, अवजड वाहनधारक आहेत, ते वारंवार शहरात अडथळा निर्माण करण्याचं काम करत आहेत आणि ते कुठंतरी याला आळा बसण्यात यावा यासाठी आज संघटनेच्या वतीने आम्ही शहर वाहतूक शाखा इचलकरंजी येथे निवेदनाद्वारे यांना विनंती केली आहे की त्यांनी आमच्या ह्या निवेदनाचं गांभीर्य लक्षात घेऊन तातडीने अवजड वाहनांवर बंदी घालून त्यांची व्यवस्था शहराबाहेरच करावी. धन्यवाद.
बहुजन पॅंथर सेना सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्षा सौ निशाताई गणेश बचुटे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बहुजन पॅंथरच्या वतीनं काम करत आहे. समाजासाठी काम करत असताना येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन इचलकरंजीमध्ये वाहनांच्या बाबतीत जो अडथळा निर्माण होत आहे त्या संदर्भात आम्ही इचलकरंजीतील शहरवासी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाची त्यांनी चांगल्या प्रकारे दाद घेऊन आम्हाला सहकार्य करावे एवढंच आम्ही बहुजन पॅंथर सेनेच्या वतीनं त्यांना आमंत्रित करत आहे आणि विनंती करत आहे. आणि अशा पद्धतीनं जर त्यांनी आमच्या निवेदनाची दखल जर नाही घेतली तर पुढील दिशा आम्ही त्यांना काही दिवसामध्ये सांगण्याचा प्रयत्न करीन, हे त्यांनी लक्षात ठेवावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.